रामकृष्ण हरी मंडळी, आज आपण धित्तिट तान या बोलाचा एक प्रकार बघणार आहे आपण. तो कसा वाजतो बघा आणि तो किती स्पीडमध्ये वाजतो. त्याचा भजनामध्ये, कीर्तनामध्ये, हरिपाठामध्ये खूप ठिकाणी त्याचा वापर होतो आणि त्याच्याने एक भजनामध्ये, एक कीर्तनामध्ये, हरिपाठामध्ये एक रंगभरणी येते त्याच्यामुळे आणि खूप छान वाटतो तो बोल, ऐकायला पण छान वाटतो आणि वाजवायला पण खूप भारी येतो. तर त्याचे बोल बघा कसे आहेत आणि तो बोल कसा वाजतो ते पण बघा. तर आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर त्यांनी आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि आपले नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. तर बघा कसा बोल येतो, तो वाचतो बघ कसा. धी ती ट धी ती ट तान. बघा, धी ती ट तान धीट, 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 धी ट तान. वाजव. धी ती ट धी ती ट तान धीट, धी ती ट तान धीट, धी ती ट तान धीट. ता सिंगल वाजव. धी ती ट तान धीट. माझ्यासोबत वाजवा. धी ती ट तान धीट, धी ती ट तान धीट. आता तो बोल स्पीड मध्ये बघ कसा वाजेला. धी ती ट तान धी ट तान तान. समजलं?
बोट मारताना दाबून मारायची. समजलं? समजलं?